एक महत्वाची बातमी, यंदा जूनमध्ये सुद्धा सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
उर्वरित राज्यात मान्सून यायला सतरा जूनची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे पेरणीची कामं खोळंबली आहेत. शेतकरी अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.
शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मान्सूनला आता या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात धोका बसण्याची माहिती समोर आलेली आहे. राज्यामध्ये मान्सूनला आता ब्रेक लागलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रश्न पडत चाललेले आहेत की पेरणी करायची किंवा नाही. हवेचं दाब अचानक वाढत चालल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्र महाराष्ट्रामध्ये पावसाचा महाराष्ट्राच्या मध्यावर जाऊन पाऊस थांबलेला आहे. त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता कमी वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचा मोठा एक धोका पेरणीला देणार आहे. म्हणजे राज्यामध्ये या दहा जिल्ह्यांना दुष्काळ पडण्याची माहिती समोर आलेली आहे. पूर्णपणे दुष्काळ पडणार आहे राज्यातल्या अनेक ठिकाणी. असे गावे असतील, जिल्हे असतील, त्या सर्व गावांची आणि जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आता मोठा फटका बसण्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झाल्यामुळे पावसाची आता सर्व शेतकरी वाटच पाहत आहेत. राज्यातील या दहा जिल्ह्यांमध्ये मान्सूनला आता जून महिन्यात पाऊस मंदावलेला आहे, म्हणजे मंद स्वरूपाचा पाऊस पडणार आहे या ठिकाणी. मित्रांनो, आता समोर आलेले आहे बघा, या दहा जिल्ह्यांमध्ये अनेक भागामध्ये हवेचा दाब निर्माण झाल्यामुळे एक वेगळीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता जून महिन्यामध्ये बघा बघायला गेलं तर मी आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो की जर वेळेस लवकरच पाऊस येत नव्हता, परंतु ह्या वेळेस लवकर पाऊस आल्यामुळे आता पावसाची पातळी सत्तर टक्के पाऊस झालेला आहे. राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आता सत्तर टक्के पावसाचे वातावरण मिळालेलं आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना आता थोड्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आता सोयाबीन असेल, कापूस असेल, बाजरी असेल, तूर असेल, मटकी असेल, मका असेल, अशा अनेक पिकांची पेरणी केलेली आहेत. काही शेतकरी पेरणी करायची आहेत. मान्सूनला पाऊस ब्रेक लागलेला आहे. अशा शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. भीतीचं, चिंतेचं आणि वातावरण निर्माणसुद्धा झालेलं आहे आता सर्व सगळीकडे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी मित्र असाल तर तुमच्या शेतीमध्ये पेरणीचा अंदाज कसा घ्यायचा? तुम्ही जर हवामान खात्याचा अंदाज घेऊन शेतीची पेरणी केली, तुम्हाला सर्व नियम म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित होऊन जाईल. सर्व शेतकऱ्यांना आता जून महिन्याचा मोठ्या प्रमाणात विश्वास असायचा की पावसाचा समाधानकारक पाऊस हा जून महिन्यामध्ये पडला जात होता. अंतिम मुसळधार पाऊस असा अशा अनेक सविस्तर माहिती सांगूया आपण. या व्हिडिओच्या साहाय्याने तुम्हाला सर्व दहा जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. सर्व शेतकऱ्यांना अत्यंत उपयोग होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी बघायचा आहे. काही होणार काही शेतकऱ्यांना आता सत्तर टक्के पाऊस झाल्यामुळे काही शेतकऱ्यांना पावसाचा अंदाज गावेना. ज्या आता आणि आता कोणत्या तारखेला न शंभर टक्के पाऊस आहे बघा शेतकरी मित्रांनो, सतरा तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना पाऊस पडण्याची शक्यता आहे. ह्या आणि मागल्या वेळेस हवामान खात्याने सांगितलेले होते की सहा तारखेला शंभर टक्के पाऊस पडेल. शंभर टक्के सहा तारखेला पडलेला होता. शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि मान्सूनचा जरा लांब लांब पडत आहे, म्हणजे मान्सून कमी स्वरूपाचा पडत आहे. शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, पेरणी करायची की नाही हे लगेचच पाहूया. पीक घेता येईल असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये येऊ लागलेलं आहे. मग आता तुम्हाला पेरणी योग्य पाऊस कधी पडणार, कोणत्या तारखेला या कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे आणि कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये दुष्काळ पडण्याची शक्यता आहे हे लगेचच पाहूया. यात सतरा तारखेला शंभर टक्के राज्यामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी मोठमोठे तळे असतील, बांधा असतील फुटून जाण्याची शक्यता आहे आणि या दहा जिल्ह्यांना पावसाला ब्रेक लागलेला आहे. मान्सून आता थोडा ब्रेक घेतलेला आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट आलेलं आहे. म्हणजेच दहा जिल्ह्यांमध्ये मान्सून पावसाचे आगमन झाले होणार नाही किंवा मान्सून लास्ट आगमन होणार आहे. नेमकं म्हणजे शेतकऱ्यांना आता पिकांसाठी पाऊस पडणार नाही लास्ट टायमाला. म्हणजे पीक आता केलं की सर्व शेतकरी पेरणी केले असेल तर आता पावसाची श शक्यता कमी आहे. ज्यावेळेस पीक निघेल त्यावेळेस पावसाने हजेरी लावणार आहे. आणि आता स्पष्टपणे सांगितलेले आहे की कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार नाही आणि कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार नाही हे लगेचच बघूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि दहा जिल्ह्यांची नावे शंभर टक्के लक्षपूर्वक बघा. आता बघा, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, को कोल्हापूर असेल, रा सातारा असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, लातूर असेल आणि नांदेड जिल्ह्यांना कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. लातूर आणि नांदेड या रा जिल्ह्यांमध्ये पावसाचा दुष्काळ पडणार आहे. या राज्यातील सर्व दुष्काळ पडणार आहे. शेतकऱ्यांना या पेरणी करण्यासाठी जमिनीचा ओलावा पाहून हवामान खात्याचा अंदाज घेऊन सर्व शेतकऱ्यांनी कामे करायचे आहे. म्हणजे या लातूर आणि नांदेड या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आता मोठा धक्का बसणार आहे. या दोन जिल्ह्यांमध्ये कमी स्वरूपाचा पाऊस आणि पाऊस दुष्काळ पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.